Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
एकाच दिवशी आगरकर मळा इथं पाच ते सहा घरफोडी, नागरिकांमध्ये चिंता. पोलीस प्रशासनाने गस्त घालावी, शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांची अधीक्षकांकडे मागणी. अहमदनगर शहरामधील आगरकर मळा इथं आज सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी एकाच दिवशी सहा ते सात घरफोड्या झाल्या. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. सदर परिसरामध्ये कोतवाली पोलीस प्रशासनाने गस्त घालावी व घरफोडी करणाऱ्या चोरट्यांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांनी केली आहे. याबाबतचं निवेदन आज सोमवारी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना त्यांनी दिलंय. यानंतर त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधलाय. काय म्हणाले ते पाहूया.
काल रात्री प्रभाग क्रमांक पंधरा आगरकर मळा येथे सहा ठिकाणी घरफोड्या झाल्या. त्यामध्ये स रात्री साधारण तीन ते चारच्या दरम्यान ह्या घरफोड्या त्या ठिकाणी झाल्या आणि मी सकाळी पोलीस प्रशासनाला फोन केला. त्यानंतर ते आठ साडेआठ नऊला त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी सगळे पंचनामे त्यांनी केले. परंतु माझी अशी पोलीस प्रशासन एस पी साहेबाला मी एक निवेदन दिलेलं आहे, त्यांना एक विनंती केलेली की आमच्या त्या आगरकर परिसरामध्ये रात्रीची गस्त त्यांनी त्या ठिकाणी वाढवावी, जेणेकरून हा प्रकार त्या ठिकाणी थांबल आणि त्यामधून आमच्या आगरकर मळ्याच्या परिसरामध्ये लोकांचं लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी प्रशासनाने त्या ठिकाणी याची काळजी घ्यावं एवढीच मी त्यांना प्रशासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.